सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 23 जुलै 2025 बुधवार उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातील 15 जिल्ह्यांना पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आजच्यापेक्षाही जास्त पाऊस आपल्याला उद्यापासून राज्यात पुढील 2 दिवस म्हणजेच 23-24 तारखेला झालेला पाहायला मिळेल. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरात मोठी अतिवृष्टी उद्या आणि परवा 2 दिवस होणार आहे. मित्रांनो, या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं आणि त्यासोबतच जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. या परिसरात देखील पाऊस होणार आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या परवा म्हणजेच 23-24 जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, तर काही परिसरात मोठा जोरदार पाऊस होईल. यामध्ये अहिल्यानगर, सोलापूर आणि सांगलीच्या भागात आपल्याला उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या काही भागात मोठी अतिवृष्टी होऊ शकते. कोकणपट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला उद्यापासून पुढील 3 दिवस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 23 तारखेसोबतच आपल्याला 24 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात हे पावसाचे वातावरण पाहायला मिळेल.
कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात देखील मोठा पाऊस गुरुवारी 24 तारखेला होईल. 25 तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र विदर्भात पावसाचा जोर काहीसा जास्त राहू शकतो. 26 तारखेचा अंदाज पाहिला असता संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळेल. बाकी ठिकाणी मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आता राज्यातील पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. राज्यातील कोणताही भाग हा पावसापासून वंचित राहणार नाही. पुढील 5 ते 7 दिवस राज्यात हे पावसाचे असणार आहेत. एकंदरीतच 27 जुलैपर्यंत राज्यात हा दररोज पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जुलैच्या अखेर संपूर्ण आठवडा हा महाराष्ट्रासाठी पावसाचा असणार आहे. आणि पुढील महिन्याचा जर विचार करायचा झाला तर ऑगस्टमध्ये देखील यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस असणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचे काहीही कारण नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.